ताजे आहेत का?
तळ्यातले आहे ना.
हा.
तळ्यातले ते.
इकडे बघा, कुठले?
बीड.
नाही नाही, मासे कुठले आहेत?
बिंदुसरा धरणातले.
ह्या पाठीमागच्या काय?
हा.
बरं, कधी पकडलेत?
सकाळी.
सकाळी?
10, 11, 12च्या सुमारास.
किती विकतात दिवसभरात?
हे 10-15 किलो.
10-15 किलो ताजा मासा. हं? दुसरीकडे मिळते ते बर्फातले.
दुसरीकडचं काय सांगू, आपलं आपण आप सांगणार ना.
हे आता हे कोणता मासा आहे?
हे सुपर आहे, हे रव आहे. कटला आहे.
मग आता संपलेत का आणखीन यायचेत?
नाही नाही, एवढेच आहे.
संपले आता?
हा.
सकाळपासून?
आहेत.
बर.
कोणते राहिले आता?
आहे ना.
किती विकतात रोजचे?
हे काय भेटन 5-6 किलो, 10-5 किलो, ज्यादा कुठं भेटतं माल.
इथं हमखास जर यायचं असेल एखाद्याला तर किती वाजता यावं तुम्ही?
12च्या पुढं, 12, 12:30, 1.
12, 12:30, 1 ते किती?
12 ते 1, मग 7 वाजता.
2-3 वाजेपर्यंत?
नाही नाही, 7 वाजे.
हा. 4 वाजेपर्यंत?
7 वाजे.
संध्याकाळी 7 वाजता ताजे मासे मिळतात.
हा. पाण्यात
काय म्हणतो, पाण्यात बुडवा.
कसं आहे? लाल जरद.
वा वा. ज्यांना कोणाला ताजे मासे खायचे त्यांनी त्या बिंदुसरा धरणाजवळ येऊन, तुमचं नाव काय?
ईश्वर पाबळे.
ईश्वर पाबळे यांच्याकडून हे मासे ताजे ताजे घेऊन जा. ताजे आहेत का?
तळ्यातले आहे ना.
हा.
तळ्यातले ते.
इकडे बघा, कुठले?
बीड.
नाही नाही, मासे कुठले आहेत?
बिंदुसरा धरणातले.
ह्या पाठीमागच्या काय?
हा.
बरं, कधी पकडलेत?
सकाळी.
सकाळी?
10, 11, 12च्या सुमारास.
किती विकतात दिवसभरात?
हे 10-15 किलो.
10-15 किलो ताजा मासा. हं? दुसरीकडे मिळते ते बर्फातले.
दुसरीकडचं काय सांगू, आपलं आपण आप सांगणार ना.
हे आता हे कोणता मासा आहे?
हे सुपर आहे, हे रव आहे. कटला आहे.
मग आता संपलेत का आणखीन यायचेत?
नाही नाही, एवढेच आहे.
संपले आता?
हा.
सकाळपासून?
आहेत.
बर.
कोणते राहिले आता?
आहे ना.
किती विकतात रोजचे?
हे काय भेटन 5-6 किलो, 10-5 किलो, ज्यादा कुठं भेटतं माल.
इथं हमखास जर यायचं असेल एखाद्याला तर किती वाजता यावं तुम्ही?
12च्या पुढं, 12, 12:30, 1.
12, 12:30, 1 ते किती?
12 ते 1, मग 7 वाजता.
2-3 वाजेपर्यंत?
नाही नाही, 7 वाजे.
हा. 4 वाजेपर्यंत?
7 वाजे.
संध्याकाळी 7 वाजता ताजे मासे मिळतात.
हा.
पाण्यात बुडवा. काय म्हणतो?